मित्रांनो, हे बघा. श्री स्वामी समर्थ. आपले स्वामी भक्तांची, स्वामींची कृपा आहे स्वामी भक्तांवर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज आपल्या ब्लॉगमध्ये नवीन आहे का. मित्रांनो, आज बायकोसोबत निघालो आहे संगमनेरला. आपला अभिमान, आपला तालुका संगमनेर. हाय कर. चला आज करूया थोडीशी धमाल संगमनेरमध्ये जाऊन मित्रांनो. काकांच्या हॉटेलवरती आलोय आपण चायनीज खायला मित्रांनो. पाठीमागं बघू शकता ऑर्डर होते, पाठीमागं हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे मोमोज कॅफे चायनीज, संगमनेर कॉलेजच्या आसपास मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता हे कॉलेजचे सगळे मित्र आहे, मित्र म्हणजे आपले परिचयाचे नाही, पण आता हे कॉलेजचे सगळे मुलं फिरताय तिथं. ब्लॉगिंग बंद नाही मित्रांनो, एक दिवस सुद्धा ब्लॉगिंगला सुट्टी नाही. जे करायचं ते प्रामाणिक, ब्लॉगिंग कंटिन्यू चालू राहणार. मस्त असं हॉटेल आहे मित्रांनो आणि ऑर्डरची वाट बघतोय. मित्रांनो, कसं वाटतं आपलं शहर नक्की कमेंट करून सांगा. संगमनेर. ते क्रोमा सेंटरमध्ये फिरतोय आपण. पिठाची गिरण बघायची आपल्याला. मस्त फिरलो मित्रांनो क्रोमामध्ये. कुठे जायचं आता? झुडिओला. मित्रांनो, आपला ब्लॉग चालू आहे. आपण आलो झुडिओमध्ये फिरण्यासाठी. बघूया काही शॉपिंग घेऊ, काहीतरी करू, जरा फिरू आपण. भरपूर दिवसानंतर आलोय संगमनेरमध्ये, जरा फिरू म्हटलं, अपडेट घेऊ जरा. क्रोमा सेंटरमध्ये फिरलो, त्यानंतर झुडिओमध्ये फिरलो. घ्यायचं तर काही नव्हतं खास, म्हणजे आपलं सहज फिरायला आलो होतो मित्रांनो, कारण भरपूर दिवस झाले संगमनेरमध्ये फिरलो नव्हतो, म्हणून म्हटलं बायकोसोबत जावा फिरायला जरा. आणि खास म्हणजे मित्रांनो झुडिओमध्ये आलो आणि म्हटलं काहीतरी एक शॉपिंग करू, की असं नको की फारच काही घ्यायचं नाही आणि विनाकारण फक्त मजा घ्यायची आणि फिरायचं, म्हणून एक छोटेसं काहीतरी घेतलं बायकोनी. <laughs> आणि बाहेर येऊन बघितलं तर ते तुटलेलं. म्हटलं जाऊ दे आता, चल घेतलं होतं अक्कल खाते द्या सोडून, पण नाही, बायको आतमध्ये गेली. मित्रांनो, नशीब लागतं खरंच, अशी बायको भेटायला नशीब लागतं. मुळात बायको भेटायला नशीब लागतं, त्यात अशी बायको भेटायला नशीब लागतं. येईल आता, तिचे एक्सप्रेशन दाखवतो तुम्हाला बाहेर आल्यानंतर. बघू आता, तिला बिल पाठवलं मी ऑनलाईन, रिप्लेस करून भेटतंय का नाही बघू. तशी झुडिओ आणि क्रोमाची सर्व्हिस चांगली असते मित्रांनो, ते रिप्लेस करून नक्की भेटेल, बघू.
संध्याकाळचे आता 3-4 वाजत आले मित्रांनो. वातावरण झाले जरा पावसाचं वातावरण आहे. ही आपली चेतक आहे आज आपल्यासोबत. बघू आज किती वेळ होतोय घरी जाताना. मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, आपल्या ब्लॉग कसं वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. <laughs> मित्रांनो, हे बघा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज संगमनेरमध्ये फिरतोय आणि फिरता फिरता संगमनेरच्या थोडंसं बाहेरच्या बाजूने आलो, बॅक साईडने. स्वामी समर्थांचा मठ होता, मुद्दामच थांबलो. खूप दिवसांचं मठामध्ये कुठं गेलो नव्हतं मित्रांनो. आतमध्ये बघा, इतकं छान मठ आहे. मी पहिल्यांदा इतकं छान मठ बघितलं आहे मित्रांनो. खरंच संगमनेरकरांचे आभार मानले पाहिजे. आपले स्वामी भक्तांची, स्वामींची कृपा आहे स्वामी भक्तांवर. कारण कृपा असल्याशिवाय असे चांगले लोकांना चांगले विचार येत नाहीत मित्रांनो. समाजामध्ये चांगले लोक वरती येत नाहीत, त्याला कोणाची तरी कृपाच लागते मित्रांनो. इतकं म्हणजे पाठीमागं बघा, इथं ते होम हवन जे असतं त्याला शेडबीड बनवलेलं आहे. एक नंबर. मी दोघेही दर्शन घेतोय मित्रांनो. आता आम्ही मठामध्ये दर्शन घेतलंय. जरा मठ बघतोय पाठीमागून कसं आहे काय आहे. मी तर पहिल्यांदा आलेलो इथं मित्रांनो, म्हणून म्हटलं जरा मठ बघावं. खरंच अगदी मन प्रसन्न झालं मित्रांनो, एकदम छान असं. एक मठाचा मी तुम्हाला व्हिडिओ बॅक साईडने दाखवतो मित्रांनो. मठ बघा तुम्ही किती छान आहे. किती लोक एकाच वेळेस आरतीसाठी इथं आरतीचा लाभ घेऊ शकतात. बघा किती मोठा सभा मंडप आहे या ठिकाणी. पलीकडे आपले मंदिरातले कोणतरी काका वगैरे बसलेले आहेत. <clears throat> Sujata, मठ कसं वाटलं तुला? खूप छान आहे हा. बायको म्हणते एकदम मस्त मठ आहे. खूप छान, एकदम प्रसन्न असं वाटलं मला इथे येऊन मित्रांनो. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मठ आहे मित्रांनो. हा मंदिर आहे स्वामींचं संगमनेरमध्ये. खूप छान असं मंदिर आहे. पहिल्यांदा मी इथं आलो, त्यामुळं मला खूपच आनंद झाला मित्रांनो इथं. कारण खूप दिवसांपासून मी स्वामींच्या मठामध्ये गेलो नव्हतो दर्शन घेण्यासाठी. आज योगायोग असा आज संगमनेरमध्ये फिरत होतो. हे बघ किती छान असं दिसतंय मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.